राज्यात ढगफुटी सदृश पाऊस झाला आणि शेतकऱ्यांच्या शेतातलं पीक हातातून पूर्ण गेलं, अनेक ठिकाणी जनावरं वाहून गेले. अशा परिस्थितीमध्ये एक तर सरकारमधले मंत्री उशिरा शेताच्या बांधावर जात आहेत आणि पर्यटनाचे दौरे करतात की शेतकऱ्याला आधार देत आहेत, हा खरा प्रश्न आमच्यासमोर उभा आहे. कारण अनेक ठिकाणी मदतीच्या नावाखाली स्वतःचे पोस्टर चिटकवायचे, स्वतःच्या मुलांचे स्वतःचे फोटो, पक्षाचे बॅनर छापून तुम्ही मदत देताय. आम्ही शेतकरी का भिकारी आहे का हो? या हाताचं दान या हाताला कळू नये अशी महाराष्ट्राची संस्कृती असताना स्वतःच्या पक्षाचा दिंडोरा पिटायचा, स्वतःच्या नावाचा दिंडोरा पिटायचा मदतीच्या नावाखाली, असा उद्योग महाराष्ट्रातल्या अनेक नेत्यांनी आणि पक्षांनी सुरू केलेला आहे. हे अत्यंत दुर्दैवी आहे. ओला दुष्काळ आतापर्यंत जाहीर व्हायला पाहिजे होता आणि शंभर टक्के नुकसान भरपाई मिळणं आम्हाला अपेक्षित आहे. यांनी तीन हेक्टरची मर्यादा आता दोन हेक्टरवर केली. तेरा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर मिळायचे ते आता आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरवर आली. म्हणजे मदतीचे निकष, जाचक अटी याच्यामध्ये शेतकरी पुरता अडकलेला आहे. आमची स्पष्ट मागणी आहे की शंभर टक्के नुकसान भरपाई मिळाली पाहिजे आणि नुसतं फोटो सेशन करून पर्यटनासारखे दौरे करू नका, तर खरोखर शेतकऱ्यांना आधार देण्याचा प्रयत्न करा आणि सरकारला कर्जमुक्ती करण्याची आता हीच योग्य वेळ आलेली आहे असे आम्हाला आवर्जून सांगायचं.